नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे कलिंगडचा ज्यूस.
आता आपण पाहणार आहोत कलिंगडच्या ज्यूससाठी लागणारं सर्व साहित्य. इथे आपण स्वच्छ धुवून पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, काळं मीठ आणि साखर. त्याचबरोबर कलिंगड कापून त्याच्या आतील बिया देखील काढून घेतलेल्या आहेत. सर्वात आधी आपण पाहणार आहोत कलिंगड कापून त्याच्या आतील बिया कशा काढायच्या. कलिंगड कापताना नेहमी लक्षात ठेवायचं, जिथे जास्त बिया आहेत तिथेच कट मारून घ्यायचं. अशा पद्धतीने कलिंगड कापून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, बिया अशा सहज वर आल्यामुळे आपल्याला काट्याच्या चमच्याने काढायला देखील सोप्या पडतात. बिया काढून झाल्यावर कलिंगड असं कापून घ्यायचं आणि आपल्याला पाहिजे तितके जाड बारीक त्याचे तुकडे करून घ्यायचे. पाहू शकता, चमच्याच्या साहाय्याने असं आपल्याला पटापट वेळ न घालवता कलिंगडच्या बिया काढून घेता येतात. कलिंगडचे असे तुकडे करून कलिंगडच्या आतल्या बाजूस जरी अशा बिया असतील तर त्या देखील अशा चमच्याने काढून घ्यायच्या. आपण लिंबाचा देखील वापर करणार आहोत. मिक्सरचं भांडं घेऊन मी यामध्ये कलिंगडचे अर्धे पीस काढून घेणार आहे. आपण घेतलेले कलिंगड चवीला गोड असल्यामुळे यामध्ये आपण थोडीशी साखर घालून घेणार आहोत. आपण घेतलेला कलिंगड मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये बारीक करून झाल्यावर आपण एक टोप घेणार आहोत आणि आपण घेतलेल्या टोपावर एक गाळणी देखील ठेवायची आणि गाळणीवर असा कलिंगडचा ज्यूस देखील ओतून घ्यायचा आणि असा कलिंगडचा रस गाळून देखील घ्यायचा. ज्यूस गाळून घेतल्यामुळे काय होतं, अशी एखाद दुसरी कलिंगडची बी जर राहिली असेल तर ती आपल्याला काढता येते. याच पद्धतीने मी उरलेले कलिंगड देखील मिक्सरला लावून आणि गाळून देखील घेणार आहे. पाहू शकता, आपण घेतलेले सर्व कलिंगडचे पीसेस मिक्सरला लावून अगदी गाळून देखील झालेले आहेत.
आता यामध्ये आपण घेतलेलं काळं मीठ देखील घालून घेणार आहोत. मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण घेतलेला लिंबू असा घ्यायचा आणि त्याला असं प्रेस करून गोल फिरून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, लिंबू थोडा कडक असेल तर तो सॉफ्ट होतो आणि रसाळ होतो, त्यामुळे आपल्याला त्यातील सर्व रस सहज काढून घेता येतो. पाहू शकता आपण घातलेला लिंबाचा रस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे आपल्या कलिंगडच्या ज्यूसला छान अशी आणखीन एक वेगळी चव येते. इथे आता आपला कलिंगडचा ज्यूस करून पिण्यासाठी देखील तयार आहे. आपल्याला पाहिजे तितक्या ग्लासामध्ये बर्फ घालून घ्यायचा. बर्फ नसेल तर तुम्ही थंड पाणी देखील वापरू शकता, कारण जेव्हा आपण कलिंगडचा ज्यूस केला त्यामध्ये जराही पाण्याचा वापर केलेला नाहीये. जर तुम्हाला पाणी देखील घालायचं नसेल तर आपण केलेला कलिंगडचा ज्यूस फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यायचा. आता आपण घेतलेली पुदिन्याची पानं घ्यायची आणि ती दोन्ही हातांनी व्यवस्थित चुरगळायची. आपल्याला पाहिजे तितकी आपल्या ग्लासामध्ये घालून घ्यायची. आता आपण यामध्ये आपण केलेला कलिंगडचा ज्यूस देखील घालून घेणार आहोत. पुदिन्याची पानं चुरगळून घातल्यामुळे त्याचा अर्क अगदी व्यवस्थित आपल्या कलिंगडच्या ज्यूसमध्ये उतरतो. तुम्हाला जर पुदिन्याच्या पानाऐवजी भिजून घेतलेला सब्जा घालायचा असेल तर तुम्ही तो देखील घालू शकता. आपला कलिंगडचा ज्यूस करून पिण्यासाठी देखील तयार आहे.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.